नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत खुसखुशीत चकली. चला, मुगाच्या डाळीची आणि गव्हाच्या पिठाची अशी पौष्टिक चकली बघणार आहेत आपण. चला बघ. हे इडली पात्र घेतलं आहे मी, त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे. त्याच्यामध्ये हा हे ठेवून घेते. त्याच्यामध्ये ही डाळ आपण थोडंसंच पाणी घालून ना ही डाळ ठेवून घेऊया आणि त्याच्यावर हे झाकण ठेवूया. आणि हे पीठ मी बांधून घेतलं आहे, ते ते याच्यावर ठेवून घेऊ. आणि असं पॅक इडली पात्र पॅक करून हे शिजायला ठेवूया. हे आपल्याला मीडियम गॅसवर शिजवायचं आहे. हे ना दाखवा, शिजवायला ठेवते.
मी चालूच नाही केलेलं वाटतं.
हां, हे बघा, आपण पीठ बाफून घेतलेलं आहे. हे बघा, आता ह्याचा कडक गठ्ठा झालेला आहे. हा आपण ह्याच्याने फोडून घेऊया. हे पीठ आपलं असं बाफून ना सगळं गठ्ठा झालेला ते ते फोड या पिठाचा गठ्ठा होता तो आपण पूर्ण फोडून घेतलेला आहे. आता आपण हे पीठ चाळणीने चालवून घेऊयात. हे सगळं चालवून घ्यायचं आणि त्याचे गठ्ठे राहतील ते परत फोडायचे, नाहीतरी नाहीतर मिक्सरला लावायचे. हे बघा, ही डाळ आपण अशी मऊ शिजवून घेतलेली आहे, ती आपण आता मॅश करून घेऊया. हे बघा, ही डाळ आपण मॅश करून घेतलेली आहे. आता आपण आता ह्याच्यामध्ये हे पीठ आहे ना ते घालून घेऊया. ह्या पिठामध्ये जेवढं ओळा ओलावा आहे ना त्याच्यामध्ये जेवढं पीठ हे होईल ना तेवढं करून घ्यायचं. आपल्याला जर पाणी लागेलच तर आपण पाणी घ्यायचं, नाहीतर त्याच्यामध्येच व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आधी डाळ आणि डाळीचं मिश्रण आणि हे गव्हाचं पीठ. आता हे व्यवस्थित आपण असं चोळून चोळून त्याला हे करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये हे जिरं घालून घेऊया.
हा ओवा घेतलेला आहे मी, तो घालूया. तुम्हाला आवडेल तसा तुम्ही घाला. हे आपले सब व्हाईट तीळ आहेत, ते घालून घ्या घ्यायचे. आपल्याला व्हाईट तीळ जास्तच घालायचे आहे, तसे चकलीत ते असे दिसल्या पाहिजेत आणि छान लागतात. आता हे हा गरम मसाला घेतलेला आहे, तो घालून घेऊया याच्यामध्ये. हे लाल तिखट घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. ही हळद घेतलेली आहे आणि आपण चवीपुरतं याच्यामध्ये हे मीठ घालूया. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे आपण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी घालून असं व्यवस्थित हे आपण आता मळून घेऊया. घट्टसर गोळा मळून घ्यायचा याचा. आपण असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. असा तुम्ही घट्टसर गोळा मळून घ्या असा व्यवस्थित, असं मळून घ्यायचा व्यवस्थित घट्टसर गोळा. हा बघा, एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही. चकली पाडून घेऊया. चकलीच्या भांड्यामध्ये मी गच्च चकलीच्या भांड्यापर्यंत असं पीठ भरून घेतलेलं आहे. आप-, आपल्याला अशी हवा जाईल असं पॅक करून घ्यायचं ते भांडं आणि व्यवस्थित त्याच्यामुळे व्यवस्थित आपली चकली पडते. ही बघा कशी चकली पडली आहे मस्त. अशा आता आपण चकल्या पाडून घेऊया. तुम्हाला दुसरी पण एक पाडून दाखवते मी. ही बघा अशी मस्त अशी चकली पडते. त्याचं ह्या ह्याचं टोक आणि हे टोक व्यवस्थित असं त्याला चिपकवून घ्यायचं, त्याच्यामुळे आपली चकली तुटत नाही. हे बघा मस्त अशा चकल्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण तळूया. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चकली सोडून घेऊया. आपल्याला तेल लो गॅसवरच तापवून लो गॅस करून घ्यायचा आहे. आधी आपण दोनच टाकून घेऊया. आपल्या चकलीला लगेच आपल्याला झारा नाही लावायचा ना, थोडी सेट झाली ना चकली तर मग झारा लावायचा आणि आपली चकली अशी पलटून घ्यायची. बघा आपल्या चकल्या तळून झालेल्या आहेत. बघा त्याला मस्त काटे पण आलेले आहेत. हे बघा मस्त कुरकुरीत झालेले आहेत. हे बघा त्यात आपण अशा सगळ्या चकल्या तळून घेऊया, करू आणि तळून घेऊया.
हे बघा आपल्या चकल्या झालेल्या आहेत मस्त कुरकुरीत. हे बघा तुम्हाला तोडून दाखवते मी. हे बघा मस्त एकदम कुरकुरीत पौष्टिक होतात, कारण की ह्या गव्हाच्या पिठाच्या आणि मुगाच्या डाळीच्या आहेत. मुलांनी खाल्ल्या तरी चालतात, मस्त मस्त कुरकुरीत होतात. अशाच तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या आहेत त्या. आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. बाय.